आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वृक्ष लागवड करणे सोपे आहे, मात्र त्यापेक्षा त्याची देखभाल करणे तितकेच आव्हानात्मक काम आहे. त्या यापुढील काळात प्रत्येक नागरिकांनी किमान पाच झाडे लावण्याची जबाबदारी स्वीकारून वृक्षारोपणास हातभार लावला पाहिजे. वृक्षारोपण ही केवळ एकट्या वनखात्याची जबाबदारी नाही, ती सर्वांची जबाबदारी आहे. चिराई गावातील ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पाच हजार वृक्ष लागवड करण्याचा मानस चिराईचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अशोक अहिरे यांचे आहे. ते म्हणाले, भविष्यात पर्यावरणाचे स्वरूप काय असेल, किती भयानक परिस्थितीला सामोरे जावे लागेल याचा अभ्यास करून त्यांनी परिसरात वनीकरणाचा उपक्रम हाती घेतला. खडकाळ भागात उत्कृष्ट निसर्ग फुलवला पाहिजे, यासाठी कुणा एकट्याचे प्रयत्न पुरेसे नसून त्या सार्वजनिक पातळीवर एकजुटीने एकत्र येऊन वृक्षारोपणाचा संदेश रुजायला हवा. याबरोबरच निसर्गाशी भांडण न करता त्याला सोबत घेऊन काम करण्याची गरज असून नागरिकांनी केवळ संकल्पांवर विसंबून राहू नये. खरे तर दहा वर्षापूर्वीच पर्यावरणाच्या जनजागृतीबद्दल विविध पातळीवर प्रयत्न व्हायला हवे होते. आजकाल झाडांची राजरोस कत्तल सुरू आहे, याकडे कोणी लक्ष देत नाही. पण जर एका झाडाची विकासाच्या नावाने कत्तल करीत असताना दुसरीकडे नवीन एखादे झाड लावले पाहिजे, पण ही सामाजिक बांधिलकी कोणी जपत नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. उठा, जागे व्हा व प्रत्येकाने किमान पाच तरी झाडे लावलीच पाहिजे, तरच निसर्ग वाचू शकतो. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत, नामपूर.